नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे नक्षीज मिमीज वर्ल्ड. तर आज आपण बनवणार आहोत आंब्याचे आंबट, तिखट, गोड असे रायते. तुम्हाला जर अशाच माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. कमेंटमध्येही कमेंट करा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटल्या. चला तर वळूयात आपण आपल्या रेसिपीकडे. आंब्याचे रायते बनवण्यासाठी मी इथे 3 रायवळ आंबे घेतले आहेत. हे आंबे मी नीट स्वच्छ धुवून त्याचा चीकही हळूहळू दाबून काढून घेतलेला आहे. धुतल्यानंतर मी अशा प्रकारे ह्याच्या सालीही काढून घेतलेल्या आहे. शक्यतो आंब्याच्या रायत्यासाठी रायवळ आंबेच यूज करावे, कारण ह्यांना सूज जास्त असते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कापलेले ओले खोबरे घेऊयात. त्यामध्ये भिजवलेली बेडगी मिरची आणि 1 चमचा धने टाकून घेऊयात. वरून थोडेसे पाणी टाकून मिक्सरच्या साहाय्याने ह्याची चांगली पेस्ट तयार करून घेऊयात. अशा प्रकारे आपली ही पेस्ट रेडी झाली. आता फोडणीसाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून गॅस चालू करून घेऊया. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून ती चांगली तडतडून देऊया.
आता ह्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूयात. एक 8 ते 10 कढीपत्त्याची पाने, एक अर्धा छोटा चमचा मेथी दाणे टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण 3 ते 4 बारीक चिरलेले लसणाच्या पाकळ्या टाकून परतवून घेऊयात. परतल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि गरजेनुसार लाल तिखट टाकून घेऊयात. हे चांगले परतल्यावर यामध्ये आपण सोललेले रायवळ आंबे टाकून चांगले परतून घेऊयात. परतून झाल्यावर हे आपण एक 10 मिनिटे असेच झाकून ठेवूयात.
10 मिनिटांनंतर आपण हे परत एकदा हलवून घेऊयात. आता ह्यामध्ये मी मीठ आणि हिंग टाकायला विसरलेलं, तर ते आपण ॲड करून घेऊया आणि परतवून एक 10 मिनिटे पुन्हा झाकण ठेवूयात. 10 मिनिटांनंतर आपल्याला दिसेल की आंबे चांगले शिजून ते मऊसूत झाले आहेत. आता ह्यामध्ये आपण वाटलेले वाटप टाकून घेऊयात.
हे मिश्रण चांगले एकजीव करून घेऊया. मिश्रण चांगले एकजीव झाले की हे अजून एक 5 मिनिट झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर रेडी झाली आपले हे आंब्याचे रायते. गोव्यामध्ये ह्याला घोट्याचे रायते असे बोलतात. कोणी ह्याला मँगो ससाव असेही बोलतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.